टेंभुर्णी येथे संध्याकाळी साडेपाच ते पावणे सहा वाजण्याच्या दरम्यान जुना सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर जगदंबा कॉटेज व लॉजिंग शेजारी जगदंबा व्हेजिटेबल्स फ्रूट विक्रेते दुकानाचे मालक राहुल पवार यांच्यावर संशयित आरोपी धीरज थोरात इतर पाच आरोपींनी फिल्मी स्टाईलने गोळीबार करून जीवे मारण्याचा प्रयत्न राहुल पवार यांना केला. यावेळेस राहुल यांनी प्रतिकार देत असताना झटापट फिल्मी स्टाईलने चालू होती. मात्र राष्ट्रीय महामार्गावर गर्दी असल्याने हे काय चालू आहे कुणाला कळले नाही. अशाच धराधरीमध्ये त्यातील एक गोळी त्याच्या मांडीत झाडली गेली व परिसर दणाणला. तेवढ्यातून राहुलने बंदूक वाकडी केल्याने ती गोळी मांडीमध्ये घुसल्याने राहुलचा धीर सुटला आणि दुकानातच खाली पडल्याने पुन्हा हत्याने गळ्यावरती वार करण्याचा प्रयत्न केला, परंतु तरीही तो वार हुलकावला. तेवढ्यात एक जणाने कोयत्याने मानेवर वार केला. जमिनीवरती कोसळला. या गोष्टीचा अंदाज घेऊन आरोपींनी चारचाकी गाडीतून पळ काढला. तेवढ्यात त्याचा सक्का मेहुणा अचानक दुकानात आला व दुकानात कोण नसल्याचे दिसले. आत येऊन पाहिले तर त्याचे दाजी दुकानात खाली पडलेले पाहून त्याने काही न विचार करता ताबडतोब टेंभुर्णी शहरात असलेले इंदापूर रस्त्यावर मार्स हॉस्पिटल टेंभुर्णी येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. तातडीने उपचार चालू केले. रात्री उशिरा डॉक्टर पाटील यांनी मांडीमध्ये घुसलेल्या गोळीचे ऑपरेशन केले व गोळी बाहेर काढली. त्यामुळे त्यांची सध्या त्यांची प्रकृतीत सुधारणा होत आहे. या घटनेची माहिती मिळताच सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक शिरीष देशपांडे, अपर पोलीस अधिकारी यावलकर, गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर, पोलीस विभागीय अधिकारी अजित पाटील, टेंभुर्णी पोलीस निरीक्षक दीपक पाटील, टेंभुर्णी पोलीस उपनिरीक्षक कुलदीप सोनटक्के, पोलीस उपनिरीक्षक अजित मोरे, पोलीस कर्मचारी विनोद साठे, पोलीस जोग यांनी घटनास्थळी धाव घेतली. सदर घटनेची फिर्याद स्वतः राहुल महादेव पवार वय पस्तीस, राहणार महादेव गल्ली टेंभुर्णी टेंभुर्णी पोलीस स्टेशनला दिली. टेंभुर्णी पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की आरोपी धीरज रमेश थोरात राहणार सुरली सो रोड टेंभुर्णी इतर पाच आरोपी यामध्ये सहभागी असून एक आरोपी पकडण्यात टेंभुर्णी पोलिसांना यश आले असून उर्वरित आरोपींचा तपास चालू आहे. यामध्ये एका पैलवानास वरील आरोपीने सुपारी देऊन हल्ला करण्यास भाग पाडल्याची शहरात उलटसुलट चर्चा सुरू आहे. या हल्ल्यामध्ये काळ्या रंगाची फोर व्हीलर गाडीमधून चार ते पाच आरोपी यांनी राहुल यांच्या दुकानाकडून जाऊन हल्ला केला. या घटनेनंतर टेंभुर्णी पोलिसांनी जाऊन पाहणी केली असता घटनास्थळी दोन पिस्तूल, एक कोयता पोलिसांच्या हाती लागला आहे. उसने दिलेले पैसे देत नसल्याच्या कारणावरून हा प्रकार घडल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. आरोपी धीरज रमेश थोरात व पाच संशयित आरोपी यांनी राहुल यास जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने हत्यारासह काळ्या रंगाच्या कारमधून पाठवून त्यांनी फिर्यादीस त्यांच्याकडील पिस्तूलने जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने फायरिंग करून कोयत्याने डोक्यात वार करून गंभीर जखमी केले.
धीरज थोरात व इतर पाच आरोपींविरुद्ध तक्रार टेंभुर्णी पोलीस ठाण्यात दाखल असून त्यांच्याविरुद्ध एकशे अठ्ठावन्न दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे सात, तीनशे सव्वीस, तीनशे तेवीस, एकशे वीस ब, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास आर्म ॲक्ट तीन पंचवीस सत्तावीस, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस, महासावकारी अधिनियम पोलीस कलम एकोणचाळीस पंचेचाळीस असे कलम लावण्यात आले असून पुढील तपास टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील हे करत आहेत. सदर वरून वरील आरोपीस अटक करून माढा न्यायालयासमोर उभे केले असता त्याला तीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी मिळाली आहे.
माझं मिस्टर राहुल महादेव पवार यांनी रमेश बापू थोरात यांच्याकडून सावकारकीतून व्याजाने पैसे घेतले होते. ते रितसर व्याज देत होतो. व्याज देत असताना कंटिन्यू चालू होतं, पण नंतर ती बापू थोरात यांची मयत झाल्यानंतर न- त्यांच्या मुलांनी त्रास द्यायला चालू केला. तरी पण आम्ही त्यांच्या मुद्दलमधून व्याज पैसे देत होतो. तरी बी त्यांनी व्याजाला व्याज लावून त्यांची मुदत वाढवली होती, मुद्दल वाढवली होती. नंतर त्यांना देतो म्हणल्यानंतर यांनी चालू असताना ही घटना घडली, त्यांना हे केलं. त्यांच्या जीवाला अजून पण धोका नाही. हे सावकारकी यांची पहिल्यापासून चालू आहे. गु- मांडीला गु- इथं गु- ते चौघ जण आली, गोळी घातली, परत न- कोयत्याने वार केला डोक्यावर.
अंदाजे किती जण होती?
चौघ जण होती, दोघ जण साईडनं आली, दोघ जण पुढनं उडी मारून आत आली.
ह्याच्या अगोदर काय त्यांनी धमकी वगैरे काय दिली होती का?
धमकी दिली होती. बाबा राजे बोबडे यांच्यासमोर धमकी दिली होती की ह्यांचं पैसे नाही घेतलं चालते, दहा लाख तिथं एक कोट घालून पण माणसाला गायब करेल असं अन, धीरज थोरात आणि अजित थोरात ह्या दोघांनीच काम केलं या चुलत पुतण्यानी, आणि त्यांनी दोघांनीच केलं आणि त्यांनाच ही शिक्षा झाली पाहिजे.
हां.
काल मी इंदापूरला दवाखान्यात गेलतो. मग अं, येता येतात म्हणलं दाजीची गाठ घ्यावी टेंभुर्णी. मी आलतो त्या टायमाला इथं गाडी बेवडे फास्ट गेली बेवड्यांची, म्हणजे मला वाटलं पेताडे असते. मग मी बघितलं दुकानात येऊन तर अं, दाजी दिसलं नाही. त्या टायमाला दाजी खाली पडलेले. त्यांनी कोयता डोक्यात मा वार केलता आणि मांडीत पिस्तॉल हाणले, गोळी हाणलेली. पिस्तॉल बी इथंच पडलेली होती. मग मी दाजीला गडबडीत उचललं आणि दवाखान्यात नेलं.
कुठल्या दवाखान्यात नेलं?
अं, मार्श म्हणून आहे इथं इंदापूर रोडला.
बरं, मारणारे कोण होते का अंदाज काय किती जण दिसले काय तसं?
अं, तसलं काय दिसलं नाही, पण गाडी फास्ट गेली त्यामुळं काय सांगता यायचं नाही किती जण.
एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी भरत जगताप, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.